फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना, तया एकरूपासी दुजे न साहे, मना संत आनंत शोधूनि पाहे. श्रीराम. जे फुटत नाही, तुटत नाही आणि ढळतही नाही असे परमेश्वराचे तत्व संपूर्ण जगात व्यापून आहे. परंतु मोह, माया, मत्सर, अहंकार या सगळ्यांमुळे आपण ते खरे रूप जाणू शकत नाही. आता असं बघ, पाण्यावर मोठमोठ्या लाटा उसळत असल्या तरीही किंवा पाणी अगदी शांत असतानाही पाणी हे पाणीच राहते ना. अति थंडीमुळे पाणी गोठून त्याचा बर्फ झाला तरीही ते पाणीच असते. तसंच चूल, माठ, रांजण, पंटी, वीट, तवा, पातेले अशा कितीतरी वस्तू मातीच्या केल्या तरीही त्यातली माती ही मातीच राहते. त्याच्या मूळ आकारात बदल होईल, पण मूळ माती ही तशीच राहते. तीच गोष्ट सोनं, लाकूड याबाबतही सांगता येईल. तसंच या जगात कितीही लहान मोठ्या घटना घडत असल्या तरीही त्या सगळ्यांचा कधी ना कधी शेवट होणारच आहे. मात्र परमेश्वरच सत्य आहे आणि तोच कायम टिकणार आहे असं या श्लोकात सांगितलेलं आहे. समर्थ आपल्याला सतत सांगतात, प्रत्येकानं आपलं काम नीट केलं की तिथं परमेश्वर असतोच. तसंच आपण एखाद्याला मदत केली तर आपल्या अडचणीच्या वेळी आपल्याला कोणीतरी मदत करतं. पेरावं तसं उगवतं, हो ना? आपण कोणाला त्रास दिला तर आपल्याला कधी ना कधी त्रास होतोच, हे नक्की. म्हणूनच सर्वांशी प्रेमाने वागा, हेवा मत्सर करू नका, असं सगळे संत सांगत आहेत. एक गोष्ट सांगते, ऐक. रश्मी आपल्या आलिशान कारने शहरात फिरायला निघालेली असते, पण अचानक तिची कार बंद पडते. तशातच आकाश ढगाने भरून येतं आणि लगेचच धुवाधार पाऊसही पडायला लागतो. मदतीसाठी कोणी आहे का हे ती इकडे तिकडे पाहते, पण तिला कोणीच दिसत नाही. मदतीसाठी इतर गाड्यांना हात दाखवते, पण कोणीही गाडीचालक थांबत नाही. आता मात्र ती अगदी रडकुंडीला येते. इतक्यात कुठूनसा चंद्रकांत तिथे येतो आणि म्हणतो, ताई घाबरू नका, मी प्रयत्न करून पाहतो. गाडी दुरुस्तीची थोडीफार माहिती आहे मला. थोडा वेळ प्रयत्न केल्यानंतर कार सुरू होते आणि रश्मीचा जीव अगदी भांड्यात पडतो. हुश होतं तिला. अगदी मनापासून ती चंद्रकांतला धन्यवाद देते. तुम्ही माझी खूप मोठी मदत केली, अगदी देवासारखे मदतीला धावून आलात, त्याबद्दल खरंच thank you. पण त्या बदल्यात मी कितीही पैसे तुम्हाला दिले तरीही ते या मदतीपेक्षा कमीच आहेत. तरीही माझ्यातर्फे हे थोडे पैसे घ्या, असं म्हणून त्याला ती पैसे देऊ लागते.
त्यावर चंद्रकांत म्हणतो, मला काही नको, हे माझे काम नव्हतेच. मागे एकदा एका माणसाने मलाही मदत केली होती आणि त्याचा कोणताही मोबदला त्यांनी न घेता आपणही इतरांना अशीच मदत करा असे सांगितले होते. ते लक्षात ठेवून मी आपणास मदत केली इतकेच. त्यांनी मला सांगितलेले तुम्हीही लक्षात ठेवा आणि गरज असेल तिथे अशीच मदत करा, हाच माझा मोबदला समजा. हे ऐकून रश्मी, हो हो नक्की करेन मी अशी मदत, असे हसत हसत वचन देऊन चंद्रकांतचा निरोप घेऊन पुढे निघाली. तोपर्यंत प्रवासही खूप झाला होता आणि उशीरही झाला होता. आता तिला भूक लागली होती म्हणून ती हॉटेलमध्ये जेवण्यासाठी थांबली. जेवणाची ऑर्डर दिली तेवढ्यात तिचे लक्ष तिला सेवा देणाऱ्या उत्साही वेट्रेसकडे गेले. ती अगदी हसत मुखाने सर्वांना ऑर्डर देत होती. इतक्यात ही वेट्रेस गरोदर प्रेग्नंट आहे असं रेश्माच्या लक्षात आलं. लगेचच तिच्या मनात विचार आला, आपण हिला मदत करायला हवी. हिला पैशाची खूप गरज असणार म्हणूनच ती गरोदर असतानाही काम करत आहे. तिने तिच्या पर्समधून काही पैसे आणि एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि जेवण झाल्यानंतर बिलाची रक्कम आणि टीप म्हणून एक पाकिट रेश्माने तिच्या हातात दिले. चिठ्ठीत लिहिले होते, तू खूप उत्साही आहेस, गरोदर असूनही ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देत आहेस. तुला खरं तर आराम करायला हवा, पण गरज असल्याने तू काम करत आहेस. मलाही अशीच एका माणसाने मदत केली म्हणून मी तुला मदत करत आहे. कधीतरी तू सुद्धा अशीच कोणाला तरी मदत कर आणि मदतीची ही साखळी तोडू नकोस. काम संपल्यानंतर ती वेट्रेस घरी गेली आणि तिने नवऱ्याला सगळी हकीकत सांगताच रेश्माने दिलेले पाकिट उघडले. तिचे दवाखान्याचे बिल भरता येईल इतकी रक्कम त्यात होती. आणि गंमत म्हणजे तिचा नवरा दुसरा तिसरा कोणी नसून तो असतो रेश्माला मदत करणारा चंद्रकांतच. म्हणजे बघ, चंद्रकांतने चांगल्या मनाने मदत केली, त्याचे फळ त्याला मिळाले ना. मना संत आनंद शोधून पाहे ही शेवटची ओळ हेच सांगते बघ. तू संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या गोष्टी आठव. लोकांनी कितीही त्रास दिला तरीही संतांनी लोकांच्या हिताचाच विचार केला. म्हणूनच समर्थ सांगतात, संतांनी सांगितलेला मार्गच आपल्या हिताचा आहे. जय जय रघुवीर समर्थ.